असतच ना, पाचशेचे वीस नोटी येतले बाहेर.
उद्या उद्या बकऱ्यावाल्याचा बाकी नेऊन देऊ परवडा.
हा स्वस्तात पडाल.
बोलो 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 यांचं खया तो लेकरू.
तेका बोलव काय आता लेकरू. भाऊजी काही गेले, येऊ दे येऊ दे येऊ दे.
हे बघा
या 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 लय फायद्याचा लेकरू सगळे.
बाबा लेकरा, अरे तू म्हणजे आमचं कुबेर हस. कोणच तू?
उभे तर तेका बरं की फरक म्हणजे साम्य एकच हा, तेका ग्लासच लागता पाणी आता, फक्त भुतूर बुडवता लागता ता.
कुबेर. हा हा बास. हा काय हा ह्यो जरी भावोजी असलो मेवण्याचो तरी ग्लास मिळू शकता.
हा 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 त्याच्यामुळे ता काय सोय नाही.
फक्त पाचशेची नोट माझी वर गेली रे. आज माझी रिझर्व्ह बँक असती तर नाव घातलं असतं तुमका. लेकरा, तू मगाशी सिगरेटीत ना पाचशे रुपये काढलंस, उद्या बकऱ्यावाल्या किती पाकिटं सिगरेट घेऊ सांग.
उद्या काय विशाख की पंचवीसाक काहीतरी ठरलेलो हा, त्याची सोय करून ठेव पण आता किती पाकिटा लागतात तेवढे आणून देतो म्हणून सांग.
पंचवीस पंचवीस हजाराक बकरो ठरलो हा, त्यावेळी किती पाकिटा लागतली त्याचा हिशोब घाल.
दोन सिगरेटी
दोन सिगरेटीत पंचवीस हजार रुपये.
नाही नाही, पाच पाच पाचशे पाचशे
पाकिटा
लेकरा माका ऐंशी
पाचशे हो तेच एक हजार.
पंचवीस हजाराची जोडणी हो दोन सिगरेटीत होत कसे?
पंचवीस हजाराची जोडणी हो का, या हिशोब घाल, नाहीतर रंगे गोट्या बरोबर एक एक पेग घे आणि दोघांनी बसा आणि सोळा बारा आणि सोळा बारा अठ्ठावीस काय ते करा आणि मग बकऱ्यावाल्याकडे जावा, नाही तर चामडा काढतील त्या आधी रावग्याचा चामडा पोटाचा काढल्याने तर सगळा बाहेर पडात.
पंचवीस दुना पन्नास, पंचवीस पंचवीस दुना पन्नास सिगारेटी लागते रे. हा देवा बहुतेक लेकरा सगळी तुझी शंका तुझ्याकडे तृप्त झालेली आहे, त्याच्यामुळे सेवा आमका सगळ्यांका पावन झालेली आहे तुझी.
तृप्त तृप्तच म्हणून सांग.
अशी दरवर्षी येऊन तू आमची सेवा करूची इच्छा आहे देवा.
फक्त याक कर, सिद्धेश पारकराची बायको आज वंचित दिसता माका, तर सिद्धेशाक उभो कर, मी तोंड घेऊन जातोय.
हा हा मगाचपासून देवा सांगते का तुझ्या ह्याच्यात अंधार मेळ्यात काही दिसणार नाही.
कसा ह्या लेकरू बाजूक उभं राहिला की माझी पुरवणी कमी होता.
वास्तविक वाडा खोई होती चार्जिंग सारखी.
सई, त्याचं नाव काय?
सही सही.
अरे बायकोचा नाही दिलाय, त्याच्या भावाचं नाव सांग.
सिद्धेश सिद्धेश कया
तुका बायकांची नावा पाठ सगळ्यांची होत.
सिद्धेश काय सिद्धेश लेकरा ये बाबा, पाया पड पाया पड आधी, नाही तर दांडो परत काय गॅरंटी तो नाही.
कपाळावर बसताना मुसाळ वर्षाच्या वर्षाक हजर नाही झालास तर. अरे फक्त हय मांडणं असलो की येतालास काय?
दरवर्षी असता म्हणून सांग मांड.
दरवर्षी मांड असता, सहा वर्षाने एकदा दर्शन देशात धुमकेतू सारखी ऐंशी वर्षान ते याद राखा. या मुसळाचा दाखवू का औषध टिमरू भया काय? जा लेकरा, तुका रेल्वे फ्री हा म्हणून कसोय पेवा नको, वर्षाच्या वर्षाक हजर व्हायचा. याचीच बायको आणणार रेल्वे.
कोणाची मान चुकलो म्हणून तुका नाही माझ्या बाजूक उभं राहू नको, लेकरा उभे कर.
गोंधळ होता बघलं, पुरवणी वेगळीच मिळता तुका देवा.
हो बघ. जीव हो.
काय सांगलंय काय मी तुका पहिल्यांदा?
पण पुरवणी तुका बरोबर नाही मिळत.
लेकरू लेकरू बाजूक उभे राहिला
एका काय
पण देवा त्या
की मी आणखीच पडतोय.
ए एका कानाने काय ऐकायला येत नाही हा.
एका थंडी वाजता त्या लेकराकडनं पुरवणी तुका मिळत नाही कशी या
मिळत नाही बरोबर.
हा, बरोबर.
ता माका गणित कळत नाही हा.
अरे अरे शेजाराक आणून ठेवलंय तरी थेंबर पण अशी खिडकीसून पण उडवल्या नाही.
हा.
करणार काय मी?
अरे आणलाच नाही तर उडवताला काय?
नाही नाही, तू पोरो. अरे अरुण देवतरण हई अवता सोडूनच दिले. म्हणता रघु गोतो गेल्याशिवाय तुमच्या वाडीसून मी येणारच नाही वाडी. म्हणता पवित्र वाडी झाली म्हणता मी वासन बेशुद्ध पडले घराकडे जाऊन.
सगळी पवित्र वाडी झालेली हा.
बाकीचे पुढे बोलणंच नाही.
बर.
हे हे हे,
कोडी नाही, कोडी ते ह्याच्यातून जाऊन इल्यापासून थोडीशी या कुंभमेळ्यात गेले ना ते,
कुंभमेळा
ते नाही, ते देव जरा नाही.
चला चलत गेले ना ते कुंभमेळ्यात.
त्यामुळे ते नाही हैराण
मग
लेकरांना तुमका काय बोलत आहे काय?
नाही, ते देव हैराण झाले.
आणखीन झाले आमच्या लेवलची लेकरं आहेत.
जमले ते.
होय होय.
लेवल, हा लेवल त्यांची एकदम उच्च आहे.
ते अजून
हे
हा, त्यांची मोठी लेवल हा.
झाले नाही. हो.
मोठी हा हे नाईन्टीतले नाही मग.
होय होय. नाही, तेच नाही.
पुरे हंड्रेड मधले.
चला चला बस.
चला देवा वाजवा.
बरे गाडी.
चला.